Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या श्रावण सुरू आहे, त्यामुळे बऱ्याच जणांचे उपवास असतील. त्याच्यानंतर गणपती आणि नवरात्र सण देखील येणार आहे. या दिवसांमध्ये देवदेवींची आराधना केली जाते, सोबतच उपवासही केला जातो. मात्र उपवासाला तेच तेच खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे आज मी तुम्हाला एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे. या आहेत राजगिऱ्याच्या पुऱ्या, ज्या तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर चला मग या पुऱ्या कशा बनवायच्या हे पाहून घेऊयात. बाजारामध्ये असं राजगिरा पीठ तयार मिळतं, ते पीठ आपल्याला आणायचं आहे. आता इथे मी सव्वा वाटी तरी हे पीठ काढून घेतेय. एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्या. पुरीचा स्वाद वाढवण्यासाठी तीन चार मिरच्या कुटून घातलेल्या आहेत. एक बटाटा शिजवून घेतलेला आहे, त्यानंतर त्याची साल काढून तो किसून घेतला होता. तुम्ही तो अख्खा बटाटा वापरला तरी चालेल, त्यातला मी दोन चमचे किस वापरलेला आहे. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ घालूयात. तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. पहिल्यांदा पाणी न टाकताच हे सगळं साहित्य हाताने मिक्स करून घेऊ. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकत जायचं आहे आणि एकदम घट्ट नाही, सैल नाही असा मध्यम कन्सिस्टन्सीचा गोळा तयार करून घ्यायचा. गोळा चांगला मळून घेतल्यानंतर तुम्ही तो पाच मिनिटासाठी साईडला झाकून ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला याच्या पुऱ्या बनवायला घ्यायच्या आहेत. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पुऱ्या ज्या साईजच्या ज्या आकाराच्या आपल्याला पाहिजेत त्यानुसार याचे गोळे तयार करून घ्यायचे. या पुऱ्या तुम्ही लाटू शकता तसेच थापूही शकता. त्याशिवाय तुम्ही इथे प्लॅस्टिक शीटचा वापर करूनही या पुऱ्या तयार करू शकता. शीटला थोडासा तेलाचा हात लावून त्यावरती गोळा ठेवून प्लॅस्टिकची दुसरी बाजू त्यावरती ठेवून दुमडून घ्यायची आणि मग एखादं झाकण किंवा बशी घेऊन वरतून अलगद प्रेस करायचं, म्हणजे एकाच साईजच्या तुम्हाला या पुऱ्या मिळून जातील. ही पद्धत पण खूप सोपी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. सगळ्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या. कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये एक एक करत पुऱ्या सोडायच्या. लो टू मीडियम फ्लेमवरती पुऱ्या चांगल्या दोन्ही बाजूनी खमंग फ्राय करून घ्यायच्या आहेत. एकदम खुसखुशीत अशा या पुऱ्या गोल्डन ब्राऊन कलरवरती आल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तेल चांगलं निथळून घ्यायचं. पुरी सोडल्यानंतर झाऱ्याने हलकंसं वरती दाबत राहायचं, म्हणजे त्या चांगल्या फुगून येतील. अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. उपवासाची खोबऱ्याची चटणी आणि तसेच शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. उपवासाची बटाट्याची भाजी देखील याबरोबर खाल्ली जाते. तर या उपवासाला तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि याची ही रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन अशाच रेसिपीसोबत. Till then take care, bye.